नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव. भारतीय जनता पार्टी मालेगाव शहर अध्यक्षपदी पुन्हा देवा पाटील यांची नियुक्ती. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याच्या संघटनात्मक निवडणुका पार पडल्या, त्याअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व मंडल अध्यक्ष पदाच्या निवडणुका घेतल्या गेल्या. त्याच अनुषंगाने मालेगाव शहर मंडल अध्यक्षांची देखील मागील काळात निवडणूक घेण्यात आली. त्यात देवा पाटील यांची पुन्हा निवड करण्यात आली. तसे पत्र आज जिल्हाध्यक्ष निलेश कचवे यांच्याकडे प्राप्त झाले. प्रदेशाच्या कार्यक्रमानुसार आज शहर कार्यालय येथे सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्या बैठकीत प्रदेशाकडून देवा पाटील यांच्या आलेल्या नावाची रीतसर घोषणा करण्यात आली. देवा पाटील यांचे नाव जाहीर होताच कार्यालयात जल्लोष करण्यात आला व पाटील यांचा सत्कार करत अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. यावेळी तुषार शेवाळे, हरिप्रसाद गुप्ता, नंदू ताता सोयगावकर, भरत पोफळे, सुधीर जाधव, भाग्य वैद, मुकेश झुंझुनवाला, शरद पानपाटील, बाप्पू वाघ, गौरव बच्छाव, राजेंद्र गायकवाड, नूरबाई खान, स्वप्नील भदाने, सोनू दाभाडे, अमोल निकम, सुरेखा भुसे, प्रतीक्षा भोसले, निलिमा पाटील, रजिया खान, कल्पना पाटील, मनीषा खैरनार, जगदीश गोरे व मोठ्या प्रमाणात भाजप पदाधिकारी उपस्थित होते.